कर्नाटकच्या मुख्यमंत्रीपदी धर्मनिरपेक्ष जनता दलाचे HD Kumaraswamy तर उपमुख्यमंत्रीपदी काँग्रेसचे जी परमेश्वर यांचा शपथविधी. कुमारस्वामी यांच्या मंत्रिमंडळात काँग्रेसचे 22 तर जेडीएसच्या 12 मंत्र्यांचा समावेश. शपथविधी समारंभाला विविध पक्षांच्या प्रमुख नेत्यांची हजेरी. जम्मू काश्मीरात पाकिस्तानकडून आजही गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा, 5 नागरिकांचा बळी. पेट्रोल आणि डिझेलच्या सतत वाढणाऱ्या किमतींबाबत केंद्र सरकारकडून चिंता व्यक्त. किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आणणार. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याप्रकरणी आरोपी मेहुल चोक्सीविरुद्ध अजामीनपात्र अटक वॉरंट सीबीआयकडून जारी. निपाह विषाणूमुळे केरळमध्ये आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू. विषाणूवर नियंत्रणासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विशेष प्रयत्न सुरू. आणि साहित्य क्षेत्रासाठीचा प्रतिष्ठेचा यंदाचा मॅन बुकर पुरस्कार पोलिश कादंबरीकार ओल्गा टॉचरकुक यांना जाहीर. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. कर्नाटकचे मुख्यमंत्री म्हणून धर्मनिरपेक्ष जनता दलाचे नेते HD Kumaraswamy यांचा शपथविधी झाला. राज्यपाल वजुभाई वाला यांनी कुमारस्वामी यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. काँग्रेसच्या जी परमेश्वर यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. काँग्रेसच्या रमेश कुमार यांची विधानसभा अध्यक्षपदी वर्णी लागली आहे. मंत्रिमंडळात काँग्रेसचे 22 तर जनता दल सेक्युलरच्या 12 सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. विधानसभेत उद्याच बहुमत सिद्ध करण्यात येईल असं कुमारस्वामी यांनी म्हटलं आहे. मंत्र्यांचं खातेवाटप शुक्रवारी करण्यात येणार आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, UPA अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू, बसपाच्या सर्वेसर्वा मायावती, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सीताराम येचुरी यांच्यासह अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीने या सोहळ्यावर बहिष्कार टाकला. तसंच भाजपातर्फे कर्नाटकात आज जनादेश विरोधी दिवस पाळण्यात आला.
जम्मू काश्मीरमध्ये आज सलग तिसऱ्या दिवशी पाककडून कुरापती सुरूच आहेत. आरएसपुरा, अर्निया, रामगड, सांबा आणि हिरानगर सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा करण्यात येत आहे. सांबा क्षेत्रात या हल्ल्यामुळे 5 नागरिकांचा बळी गेला असून सीमा सुरक्षा दलाच्या 5 जवानांसह 30 जण जखमी झाले आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून जम्मू, सांबा, कथुआ सीमारेषेलगतच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. बीएसएफकडून या गोळीबाराचं चोख प्रत्युत्तर दिलं जात असून पाकिस्तानच्या सीमापार तुकड्यांचं मोठं नुकसान घडवून आणण्यात भारताला यश येत आहे. एकीकडे रमजानच्या काळात काश्मीरमध्ये शांततेचं वातावरण राहण्यासाठी केंद्र सरकारने सुरक्षा दलांना दहशतवाद विरोधी मोहीम थांबवायला सांगितलं आहे. याचे सकारात्मक परिणामही दिसून येत आहेत. तर दुसरीकडे अखनूरपासून सांबापर्यंतच्या सीमारेषांवर पाकिस्तानकडून सतत गोळीबार सुरू आहे. यात निष्पाप नागरिकांचा बळी जात आहे. भारताच्या शेजारी राष्ट्राला शांतता नको आहे हेच यातून स्पष्ट होत असून त्या देशाचे उद्देश तपासून बघितले पाहिजेत, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं. भारत स्वतःहून गोळीबार करणार नाही, मात्र समोरून गोळीबार झाला तर त्याचं सडेतोड प्रत्युत्तर नक्की दिलं जाईल, अशा शब्दात सिंग यांनी पाकला खडसावलं आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या सतत वाढणाऱ्या किमतीबाबत केंद्र सरकारला चिंता असून त्या नियंत्रणात ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखण्याच्या दृष्टीने विविध स्तरांवर चर्चा सुरू आहे. केंद्रीय दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत हे सांगितलं. सिंगापूरबरोबर सार्वजनिक प्रशासनाबाबतच्या सामंजस्य कराराला केंद्रीय मंत्रिमंडळाने आज मंजुरी दिली. त्याचबरोबर डेन्मार्कबरोबर अन्न सुरक्षा, मोरोक्को आणि फ्रान्सबरोबर ऊर्जा पुनर्वापर आणि टर्कीबरोबर खसखस उत्पादनाबाबतच्या सामंजस्य करारांनाही केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. डाव्या जहालवाद्यांच्या क्षेत्रात मोबाईलचं जाळं व्यापक करण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे. पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी दाखल केलेल्या दुसऱ्या आरोपपत्राची दखल घेत विशेष सीबीआय न्यायालयाने या प्रकरणातला मुख्य आरोपी मेहुल चोक्सी याच्याविरुद्ध अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं आहे. एकूण 12,636 कोटी रुपयांच्या घोटाळ्यापैकी 7,080 कोटी रुपयांच्या प्रकरणात सीबीआयने हे आरोपपत्र दाखल केलं आहे. यात चोक्सी तसंच पंजाब नॅशनल बँकेच्या माजी व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी उषा अनंत सुब्रमण्यम, विद्यमान कार्यकारी संचालक ब्रह्माजी राव आणि संजीव शरण तसंच उपव्यवस्थापक गोकुळनाथ शेट्टी यांची नावं आहेत.
निपाह विषाणूमुळे केरळमध्ये आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झाला आहे. या विषाणूवर नियंत्रण मिळवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी केरळच्या आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन राज्यातल्या परिस्थितीचा आढावा घेतला. केंद्राकडून आवश्यक ती सर्व मदत केली जाईल असं आश्वासन आरोग्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. परिस्थिती नियंत्रणात येत असून घाबरण्याचं काहीच कारण नसल्याचं त्यांनी सांगितलं. अन्य राज्यांमध्येही हे विषाणू पसरू नयेत यासाठी प्रतिबंधात्मक उपाय सुरू करण्यात येत असल्याचं ते म्हणाले. केरळ आणि महाराष्ट्रात विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. शिकारीचा नाद जीवावर बेतल्याची अनेक उदाहरणं आपण पाहतो. आता तर शिकारीवर बंदी आहे, पण तरीही ती मोडून शिकार करणारे असतातच. गडचिरोली सिरोंचा मुख्य मार्गावर मौसम गावालगत असलेल्या वनविकास महामंडळाच्या 24 क्रमांकाच्या कक्षामध्ये जंगलात उच्च दाबाच्या विद्युत तारेवरून अवैध जोडणी घेऊन हरणांची शिकार करणाऱ्या विलास शामराव सडमेक या इसमाला आज आपला जीव गमवावा लागला. 2 हरणांची शिकार तर त्याने केली, पण त्यानेच लावलेल्या अवैध विद्युत तारांचा त्याला अंदाज न आल्याने विजेच्या झटक्याने तोही मरण पावला. त्याचबरोबर आणखी तिघेजण होते, पण याला झटका लागताच ते तिघे पळून गेले. या तिघांचाही पोलीस शोध घेत आहेत असं प्राणीहित वनविकास मंडळाचे अधिकारी सुनील पाटील यांनी सांगितलं.
दोन चितळ आणि एक मनुष्य मृत पावल्याची माहिती मिळताच लगेच माझे स्टाफ आणि पोलीस डिपार्टमेंटला इतल्ला करून तसेच MSCB यांना इन्फॉर्मेशन देऊन घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी गेलो असता जवळपास 11 kV line, electric line जी आहे तिथून त्यांनी जवळपास 900 मीटर दूरपर्यंत बाइंडिंग वायर टाकून इलेक्ट्रिक्यूट करून <clears throat> दोन चितळ मारल्याचे निदर्शनास आले आणि त्यानंतरच्या स्पॉटवर जाऊन पाहिले असता त्यात एक माणूससुद्धा मृत पावलेला आढळला.
शिवसेनेकडे लोक कोणत्याही आमिषाच्या आशेने येत नाहीत, ते आमच्यावरच्या प्रेमाने येतात. म्हणूनच राज्य विधान परिषद निवडणुकीसाठी पालघरमधून आम्ही भाजपचे दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांचे चिरंजीव श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी दिली असं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज नालासोपाऱ्यात सांगितलं. वनगा यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. बुलेट ट्रेनसह केंद्र सरकारच्या अनेक प्रकल्पांना जनतेचा विरोध आहे. हे प्रकल्प बळजबरीने लादले गेल्यास शिवसेना पूर्ण ताकदीने विरोध करेल असं ते म्हणाले. भाजपा नेत्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केल्याने आपण शिवसेनेत प्रवेश केला असं श्रीनिवास वनगा यांनी यावेळी सांगितलं.
राज्य विधान परिषदेच्या उस्मानाबाद, लातूर, बीड स्थानिक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने दिले आहेत. या निवडणुकीसाठी 21 मे रोजी मतदान झालं होतं. मतमोजणीसाठीची पुढची तारीख निवडणूक आयोगातर्फे लवकरच जाहीर केली जाईल. केंद्रातल्या भाजप सरकारने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याच्या निषेधार्थ अहमदनगर इथे आज समविचारी संघटनांच्या वतीने जनाधिकार हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारला 4 वर्ष पूर्ण होत आली तरी हे सरकार सर्व पातळ्यांवर अपयशी ठरलं असा आरोप या संघटनांनी केला. सरकारची पावलं हुकुमशाहीच्या दिशेने पडत असून ही देशाच्या दृष्टीने घातक गोष्ट आहे. जर सरकारने आपल्या धोरणात सकारात्मक बदल केला नाही तर आगामी लोकसभा निवडणुकीत जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला. या आंदोलनात जिल्ह्यातील विविध डाव्या समविचारी पक्ष संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. बांधकाम क्षेत्रातल्या कामगारांना काम मिळावं, शिधा वाटप दुकानात धान्य मिळावं आणि पेट्रोल डिझेलचे दर कमी करावेत या मागणीसाठी सोलापुरात आज काँग्रेसतर्फे मोर्चा काढण्यात आला. सोलापूर जिल्ह्यात गेली 2 वर्ष झाले नदीतून केला जाणारा वाळू उपसा बंद झाला आहे. त्यामुळे गवंडी, मिस्त्री, लाकूड कारागीर, रंगकाम करणारे कामगार यांना काम नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने त्वरित वाळू उपलब्ध करून द्यावी यासाठी काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेस भवनापासून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला. कार्यालयासमोर वाळू ओतून सरकारचा निषेध करण्यात आला. पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीविरोधात आज पुण्यात काँग्रेसतर्फे स्कूटर ढकला आंदोलन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय बाजारात पेट्रोलचे दर प्रति बॅरल कमी झाले असतानाही दर 2-3 महिन्यांनी आपल्याकडे पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले जातात. त्यामुळे लोकांमध्ये असंतोष असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. जर ही दरवाढ अशीच होत राहिली तर संपूर्ण राज्यात अधिक व्यापक आंदोलन करण्यात येईल असा इशारा पुणे शहर काँग्रेसने दिला आहे. आजच्या या आंदोलनात अनेक काँग्रेस कार्यकर्ते आपापली दुचाकी वाहनं घेऊन सहभागी झाले होते. उस्मानाबादमध्येही पेट्रोल डिझेल दरवाढीच्या निषेधार्थ काँग्रेसच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलं. अकोला जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात पाणी टंचाईमुळे त्रस्त जनतेला मोफत पाणी वितरण करणारी जमियात उलेमा महाराष्ट्र ही संस्था जलदूत ठरली आहे. सामाजिक दायित्व म्हणून जबाबदारी स्वीकारणाऱ्या या संस्थेच्या पाणी वाटपामुळे ग्रामस्थांची भटकंती थांबली आहे.
डोक्यावर तापलेला सूर्य, त्यात पाण्याचं दुर्भिक्ष, त्यामुळे मैलोन मैल पाण्यासाठी वणवण, त्यात त्रासलेला जीव. ही परिस्थिती सध्या राज्यातल्या काही भागात आपल्याला दिसत आहे. अकोला जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातही ही स्थिती. अत्यल्प जलसाठ्यामुळे या जिल्ह्यात आणि महानगरांमध्ये शासनानं पाणी टंचाई जाहीर केली. 8-8 दिवस पाणीच नाही. त्यामुळे इथल्या मूर्तिजापूर तालुक्यातल्या लोकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. पाण्याअभावी रोजगार बंद झाले. शेवटी रोजगारासाठी तरुणांनी मुंबई पुण्याची वाट धरली आहे. पाणी टंचाईचं हे संकट दूर करण्यासाठी जमियत उलेमा महाराष्ट्र संस्था धावून आली. सामाजिक दायित्व स्वीकारून मूर्तिजापूर तालुक्यातल्या लोकांना रोज निशुल्क पाणी वाटपाची मोहीम त्यांनी हाती घेतली आहे. दररोज 40 ते 50 टँकर टंचाईग्रस्त गावांकडे रवाना केले जातात. यासाठी शहराच्या विविध भागातल्या मदरशामधून पाणी आणलं जातं. पाण्याच्या सोयीमुळे इथले गावकरी सुखावले आहेत.
जमील उलेमा यांच्यातर्फे शेरवाडी येथे पाण्याचं वाटप सुरू केल्याबद्दल यांचे आम्ही सर्व लोक खूप खूप आभार मानतो.
आणि रोजच्या आमच्या गावातनी 10 टँकर आणि शेरवाडीत 10 टँकर हे आलेले आहेत. आम्ही खूप धन्यवाद मानतो या लोकांना.
पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जमियत उलेमासारख्या संस्था पुढे येऊन मदत करून सामाजिक सलोख्याचा संदेश देत आहे. जिल्हा प्रशासनही आपापल्या परीनं अनेक ठिकाणी पाणी वाटप करत आहे. पण अशा संस्थेमुळे प्रशासनालाही मदत होत आहे.
हमने जो है पूरे हमारे तहसील का ग्रामीण क्षेत्र जो है उसका दौरा किया, लोगों के अहवाल मालूम किए तो मालूम पड़ा कि पानी की बहुत तकलीफ है और लोगों ने भी हमारे को शिकायतें की कि पानी की बहुत तकलीफ है. तो हमने ये पूरा मामला हमारे जमीयत उलमा के सदर हाफिज़ मोहम्मद नदीम सिद्दीकी साहब दामत बरकातुम के पास में भेजा. उन्होंने जो है सारे हालात सुनकर देहातों के अंदर, ग्रामीण क्षेत्र के अंदर पानी पहुंचाने की इजाज़त दी है और रोज़ाना जो है 40-45 टैंकर पानी देहातों के अंदर हम पहुंचा रहे हैं.
गावातील पाण्याचा फार दुष्काळ असल्यामुळे जमियत उलेमा महाराष्ट्र यांच्या वतीनं गावात पाणीचा पुरवठा करण्यात आलेला आहे. तरी गावातील सर्व गावकऱ्यांनी या योजनेचा आणि या सवलतीचा उपयोग घ्यावा.
प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या उलेमा महाराष्ट्र संस्थेच्या जलदूतांनी जपलेलं हे सामाजिक भान खरंच कौतुकास्पद आहे.
एखाद्या लेखकाच्या उत्तम कलाकृतीला पुरस्कार मिळणं तशी अपूर्वाईचीच गोष्ट असते. अशा पुरस्कारांमुळे लेखकाला अधिक चांगली कामगिरी करण्याचं बळ मिळतं आणि एकूणच ज्ञानाच्या आणि भाषेच्या कक्षा रुंदावतात. आणि जर तो मॅनबुकर सारखा प्रतिष्ठित पुरस्कार असेल तर त्याचं महत्त्व खूपच मोठं असतं.
यंदाचा मॅनबुकर पुरस्कार पोलिश कादंबरीकार ओल्गा टॉकरचुक यांना त्यांच्या फ्लाईट्स या कादंबरीसाठी जाहीर झाला आहे. या कादंबरीचा इंग्रजीमध्ये अनुवाद केलाय जेनिफर क्रॉफ्ट या ख्यातनाम अनुवादिकेने. म्हणूनच 50,000 पाऊंडाचा हा पुरस्कार टॉकरचुक आणि क्रॉफ्ट यांच्यात समानपणे विभागून देण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी 6 पुस्तकं स्पर्धेत होती, पण अखेर टॉकरचुकच्या कादंबरीची निवड करण्यात आली. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी अजूनही उष्णतेचा पारा चढाच आहे. विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे सापेक्ष आर्द्रता खूपच वाढल्याने घाम येण्याचं प्रमाण जास्त होतं. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, गोवा आणि कोकण परिसरात काही ठिकाणी पावसाचा शिडकावा अपेक्षित आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई 34 आणि 27, नागपूर 43 आणि 33, पुणे 38 आणि 25, औरंगाबाद 41 आणि 27, नाशिक 37 आणि 24, कोल्हापूर 35 आणि 23, रत्नागिरी 34 आणि 27, सोलापूर 41 आणि 26 आणि अमरावती कमाल 40 आणि किमान 29 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कर्नाटकच्या मुख्यमंत्रीपदी धर्मनिरपेक्ष जनता दलाचे HD Kumaraswamy तर उपमुख्यमंत्रीपदी काँग्रेसचे जी परमेश्वर यांचा शपथविधी. कुमारस्वामी यांच्या मंत्रिमंडळात काँग्रेसचे 22 तर जेडीएसच्या 12 मंत्र्यांचा समावेश. शपथविधी समारंभाला विविध पक्षांच्या प्रमुख नेत्यांची हजेरी. जम्मू काश्मीरात पाकिस्तानकडून आजही गोळीबार आणि उखळी तोफांचा मारा, 5 नागरिकांचा बळी. पेट्रोल आणि डिझेलच्या सतत वाढणाऱ्या किमतीबाबत केंद्र सरकारकडून चिंता व्यक्त. किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखणार. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याप्रकरणी आरोपी मेहुल चोक्सीविरुद्ध अजामीनपात्र अटक वॉरंट सीबीआयकडून जारी. निपाह विषाणूमुळे केरळमध्ये आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू. विषाणूवर नियंत्रणासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विशेष प्रयत्न सुरू. आणि साहित्य क्षेत्रासाठीचा प्रतिष्ठेचा यंदाचा मॅन बुकर पुरस्कार पोलिश कादंबरीकार ओल्गा टॉकरचुक यांना जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.